नमस्कार, स्वागत आहे तुमचे my recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी बनवत आहे स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त स्वामींच्या नैवेद्यासाठी खास असे बेसनाचे लाडू. स्वामी महाराजांना बेसन लाडू खूप आवडायचे, म्हणूनच त्यांच्या प्रकट दिनानिमित्त खास बेसनाचे लाडू मी बनवत आहे. तसे पाहता स्वामी महाराजांना आपण आपल्या भक्तिभावाने मनापासून कोणताही पदार्थ अर्पण केला तर तो ते ग्रहणच करतात. परंतु इथे मी खास स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त त्यांच्या नैवेद्यासाठी बेसन लाडू बनवत आहेत. हे बेसन लाडू पहा, अगदी गोल गरगरीत मऊ आणि दाणेदार बनलेले असून ते टाळ्याला देखील अजिबात चिकटत नाहीत किंवा अशा कडक उन्हाळ्यामध्ये देखील ते अजिबात बसलेले नाहीत. तर असे न रेलणारे, तोंडात टाकताच विरघळणारे बेसन लाडू कसे बनवायचे चला पाहूया. येथे मी तुपाचे अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेले आहे, ज्यामुळे हे बेसन लाडू अजिबात रेलत नाहीत किंवा बसत नाहीत. तर इथे पहा, एक वाटी मी तूप घेतलेले आहे. त्याच वाटीने इथे पाच वाटी बेसन पीठ घ्यायचे आहे आणि अडीच वाटी पिठी साखर घ्यायची आहे. इथे आपल्याला आणखी चार ते पाच चमचे तूप लागणार आहे. एकदा जर सर्व तूप घातले तर बेसन लाडू बसके किंवा रेलणारे तयार होतात. आता गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. शक्यतो बेसन भाजण्यासाठी अशा प्रकारची गोल गरगरीत अशी कढई वापरायची, म्हणजे बेसन अगदी सहजपणे भाजता येते आणि भाजायला देखील अगदी सोपे जाते. जर आपण पॅन वापरला तर तो कडेने थोडेसे बेसन चिकटण्याची शक्यता असते. आता तूप चांगले गरम झाले की यामध्ये आपण ज्या वाटीने तूप एक वाटी घेतले होते त्याच वाटीने पाच वाटी बेसन पीठ घेतलेले आहे, ते यामध्ये घालावे. लगेचच कलत्याने हे बेसन पीठ तुपामध्ये अशा प्रकारे सुरुवातीला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. पहा, इथे मी हे बेसन पीठ तुपामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. गॅसची फ्लेम लो किंवा मीडियम ठेवावी. अगदी मोठ्या आचेवर आपल्याला हे बेसन पीठ अजिबात भाजायचे नाही, ज्यामुळे हे बेसन पीठ करपण्याची शक्यता असते किंवा खाली तळाशी लागण्याची शक्यता असते. म्हणूनच इथे आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, तर अगदी मध्यम ते लो फ्लेमवर आपल्याला हे बेसन पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. बेसन लाडू अगदी मऊ, दाणेदार आणि अगदी खमंग होण्यासाठी आपल्याला बेसन व्यवस्थित भाजणे महत्त्वाचे आहे. म्हणूनच मध्यम आचेवर हे बेसन पीठ चांगले भाजून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे बेसन पीठ या तुपामध्ये व्यवस्थित असे चांगले मिक्स झालेले आहे. आता यामध्ये थोड्याशा गुठळ्या देखील झालेल्या तुम्हाला दिसून येत असतील, पण या गुठळ्या बेसन पीठ चांगले भाजले की मोडून जातात. आता यामध्ये आपण वाटीतील उरवलेले जे दोन चमचे तूप होते ते सर्व तूप यामध्ये घालावे आणि पुन्हा एकदा कलत्याने अशा प्रकारे हलवत राहावे.
आता एकूण पाच ते सहा मिनिटे मध्यम आचेवर हे बेसन मी चांगले भाजून घेतलेले आहे. यामध्ये आणखी दोन चमचे तूप घालून पुन्हा एकदा हे कलत्याने अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि मध्यम आचेवर हे बेसन कलत्याने व्यवस्थित हलवत भाजून घ्यायचे आहे. पहा, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, येथे मी हे बेसन तळाशी लागू नये किंवा चिकटू नये यासाठी एकसारखे हलवत आहे. लाडू अगदी चविष्ट आणि खमंग होण्यासाठी बेसन व्यवस्थित भाजणे गरजेचे आहे. आता एकूण सात ते आठ मिनिटे मध्यम आचेवर मी हे बेसन चांगले भाजून घेतलेले आहे. तुम्ही येथे पाहू शकता, याचा हलकासा रंग देखील बदललेला आहे. आता आता या स्टेजला यामध्ये आणखी दोन ते तीन चमचे तूप घालावे आणि कलत्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. इथे आपण तूप घातल्यानंतर पाहू शकता की सुरुवातीला घातलेले तूप देखील बेसन रिलीज करायला सुरुवात होत आहे. पहा, कलत्याने अशा प्रकारे चांगले एकजीव करून घ्यायचे आहे आणि एकसारखे हलवत राहायचे आहे. आता आपले हे बेसन पीठ थोडेसे हलके होऊ लागलेले आहे आणि याला तूप देखील सुटू लागलेले आहे. पहा, अशा प्रकारे कलथ्याने आणखी पाच ते सहा मिनिटे मी हलवून घेत आहे. पहा, हे बेसन पीठ छान असे भाजले की ते आणखी थोडेसे पातळसर होऊ लागते आणि याचा छान असा वास देखील येऊ लागतो. आता इथे मी कलत्याने एकसारखे हलवत हे बेसन पीठ साधारण बारा ते चौदा मिनिटे व्यवस्थित हलवून घेतलेले आहे. आता इथे आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, तर अगदी मध्यम आचेवरच आपल्याला हे बेसन पीठ छान असे खमंग भाजून घ्यायचे आहे. याला छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आणि याचा घरभर सुवास दरवळेपर्यंत हे बेसन पीठ चांगले भाजून घ्यायचे आहे. पहा, सुरुवातीला हे बेसन पीठ आपल्याला अगदी कोरडे आणि गुठळे असलेले दिसत होते, तर यामध्ये आणखी थोडे थोडे करत साधारण चार ते पाच चमचे तूप घातले की हे बेसन पीठ अशा प्रकारे अगदी पातळसर झालेले आहे. घातलेले सर्व तूप देखील बेसन रिलीज करत आहे. पहा, अशा प्रकारे एकूण पंधरा ते सोळा मिनिटे हे बेसन पीठ मी चांगले भाजून घेतलेले आहे. मध्यम आचेवरच हे बेसन मी चांगले भाजून घेत आहे. साधारण साठ ते सत्तर टक्के हे बेसन पीठ चांगले भाजलेले आहे. आता यामध्ये दोन चमचे बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे हे besan ladoo टाळ्याला अजिबात चिकटत नाहीत आणि त्या आकारात आपण हे लाडू बनवले होते अगदी त्याच आकारात हे लाडू तसेच राहतात, ते अजिबात बसत नाहीत किंवा रेलत नाहीत. म्हणूनच इथे मी दोन चमचे रवा घातलेला आहे. हे बेसन पीठ मी घरी बनवलेले असून ते हरभऱ्याच्या डाळीपासून गिरणीतून दळून आणलेले आहे, त्यामुळे ते अगदी चिकट असे आहे. यासाठी मी कुठल्याही वेगळ्या प्रकारच्या बेसन पिठाचा वापर केलेला नाही, त्यामुळे मी रवा घातलेला आहे, जेणेकरून हे लाडू अगदी दाणेदार आणि टाळ्याला न चिकटणारे बनतील. पहा, आता एकूण वीस ते एकवीस मिनिटे झालेली आहेत आणि हे बेसन अशा प्रकारे व्यवस्थित सोनेरी रंगावर छान असे भाजले गेलेले आहे आणि याचा सुवास देखील घरभर दरवळत आहे. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि भाजलेले हे बेसन दुसऱ्या एका भांड्यात काढून घ्यायचे आहे. जर आपण कढईमध्ये तसेच ठेवले तर कढई गरम असल्यामुळे हे बेसन जास्त प्रमाणात भाजण्याची शक्यता असते किंवा ते करपण्याची देखील शक्यता आहे. म्हणूनच इथे मी हे दुसऱ्या एका भांड्यात काढून घेतलेले आहे. आता सुरुवातीला तुम्ही इथे पाहू शकता की हे भाजलेले बेसन थोडेसे पातळसर असे दिसत आहे. तर आता आपल्याला असेच हे साधारण अर्धा ते पाऊण तासासाठी तसेच ठेवून द्यायचे आहे, जेणेकरून हे पूर्णपणे थंड होईल आणि थोडेसे घट्टसर देखील होईल. इथे मी हे बेसन अशाच प्रकारे अर्धा ते पाऊण तासासाठी ठेवून दिलेले होते. ते थोडेसे घट्टसर झालेले तुम्हाला दिसत असेल आणि हाताला हलकेसे कोमट असे लागत आहे. याच स्टेजला आपल्याला यामध्ये साखर मिक्स करून लाडू वळायचे आहेत. तर तर आता यामध्ये अडीच वाटी पिठी साखर घालावी, सोबतच यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालावी. आता ही पिठी साखर या भाजलेल्या बेसनामध्ये अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. कलत्याने सुरुवातीला इथे मी हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. जर भाजून घेतलेले बेसन यापेक्षा थोडेसे आणखी घट्ट झाले तर साखर यामध्ये मिक्स करणे थोडेसे अवघड जाते आणि बेसन गरम असताना जर यामध्ये पिठी साखर मिक्स केली तर लाडू वळल्यानंतर देखील ते रिल्ले जातात किंवा बसले जातात, त्याला अजिबात व्यवस्थित आकार येत नाही. इथे मी टोपामध्ये हे साखर आणि बेसन व्यवस्थित मिक्स करणे अवघड जात होते, म्हणून मी मोठ्या परातीमध्ये हे मिश्रण काढून घेतलेले आहे आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता भाजून घेतलेल्या बेसनामध्ये मी साखर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि रंग देखील पहा याला अगदी सुरेख असा आलेला आहे. याचा घरभर सुवास दरवळत आहे. आता हव्या त्या आकारात या मिश्रणाचे लाडू वळून घ्यावेत. पहा, अगदी गोल गरगरीत असा इथे मी हा एक लाडू वळून घेतलेला आहे. पहा, अगदी मस्त सुरेख असा हा लाडू इथे छान वळून झालेला आहे. आता अशाच प्रकारे या सर्व मिश्रणाचे लाडू वळून घ्यायचे आहेत. पहा, इथे मी या सर्व मिश्रणाचे अगदी गोल गरगरीत असे besan ladoo बनवून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अगदी आपण जो आकार या बेसन लाडूला दिलेला आहे अगदी तोच आकार शेवटपर्यंत या लाडूला तसाच राहतो. म्हणूनच यामध्ये मी दोन चमचे रवा घातलेला आहे. तुम्ही देखील ही ट्रिक एकदा नक्की वापरून पहा आणि besan ladoo कसे होतात ते देखील नक्की कमेंटमध्ये सांग सांगत राहा. पहा, अशा प्रकारे मऊ गोल गरगरीत दाणेदार न रेलणारे असे हे besan ladoo स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त त्यांच्या नैवेद्यासाठी बनवलेले आहेत. इथे मी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते. पहा, अगदी मऊ आणि दाणेदार अजिबात चिकट न झालेले हे besan ladoo तयार आहेत. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.